यंदा पावसाने चांगली सुरुवात केली आहे. गेल्या सात ते आठ दिवसांमध्ये छत्रपती संभाजीनगरासह विभागात पावसाने हजेरी लावली. मात्र अद्याप देखील पाण्याचा प्रश्न कायम आहे. तहानलेल्या गावांच्या संख्येमध्ये वाढ कायम असून चार ते पाच दिवसांमध्ये टँकरच्या संख्येत देखील अठराने वाढ झाली आहे. आज घडीला विभागातील एक हजार चारशे दहा गावे आणि पाचशे नव्वद वाड्यांना दोन हजार तेहतीस टँकरद्वारे पाणी पुरवठा होत आहे. गावाची संख्या वाढत गेली, अगदी त्याचप्रमाणे पाणी पुरवठा करणाऱ्या टँकरच्या संख्येत देखील वाढ होत गेली. वाड्यांमधून टँकरची मागणी झाली आहे आणि त्यामुळे आज घडीला विभागातील एक हजार चारशे दहा गावे आणि पाचशे नव्वद वाड्यांना दोन हजार तेहतीस टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जात आहे. पाणी टंचाई लक्षात घेत प्रशासनाकडून विहिरींचे अधिग्रहण करण्यात आले आहे. दहा जूनच्या अहवालानुसार विभागातील चार हजार दोनशे अठ्ठावीस विहिरींचे अधिग्रहण करण्यात आले आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्हा, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड आणि लातूर यासह धाराशिव जिल्ह्यात विहिरीचे अधिग्रहण करण्यात आले आहेत. यंदा मान्सूनचे सर्वत्र आगमन झाले आहे. प्रकल्पात काही प्रमाणात पाण्याची आवक देखील सुरू झाली आहे. ही समाधानाची बाब जरी असली तरी देखील पाण्याचा प्रश्न कायम आहे.